अंगणवाडी सेविकेकडे दीडशे फॉर्म आले, सबमिट दोनच झाले, असं का?
नाही. सर, आपलं ऍप्लिकेशन प्रायमरी स्टेजला आहे, त्यामुळं एकच सगळेच एकदम डाटा भरत असल्यामुळं किंवा सगळे ऍप्लिकेशन हा आणि आता आपलं वेबसाईट आलेली नाही अद्याप, त्यामुळे वेबसाईट लॉन्च होती दोन तीन दिवसात असं सांगण्यात आलंय.
पण आपण मॅन्युअल आणि ऑनलाईन दोन्ही करणार आहोत.
त्यामुळे त्यानंतर आणखी स्पीडअप आपण घेऊ. त्यानंतर डॅशबोर्ड पण ओपन झालेला नाही अद्याप. प्रत्येक अंगणवाडीमध्ये दोन बाय तीनचा लाडकी बहीण योजनेचा बॅनर ह्याच महिन्यामध्ये सगळ्या अंगणवाड्यांमध्ये लावू.
पण तुम्ही अंगणवाडीमध्ये लावता, लाडकी बहीण अंगणवाडीत किती वेळा येते? म्हणजे आपल्याला मागणी हीच आहे की
ठीक आहे, तोच बोर्ड आपण ग्रामपंचायतीमध्ये लावू.
हे पब्लिक प्लेस मध्ये ग्रामपंचायतीमध्ये लाडकी बहीण किती वेळा जाते? तर माझे प्रश्न फार सोपे आहेत. माझी लाडकी बहीण एसटी स्टँडवर जाते, माझी लाडकी बहीण तर थोडे बाजारात जाते, तर तिथे तिला माहिती मिळाली पाहिजे ना ही योजना आहे आणि त्याने जास्तीत जास्त लोकांना इन्व्हॉल्व व्हायला मिळेल. विधानसभेचं मतदान होईपर्यंतच फक्त कन्फर्म आहे असं लोक म्हणतात, असं लोक म्हणतात.
तसं तसं आम्ही तसं
पण मी त्यासाठी अधिकाऱ्यांना विचारलं की काही काही टाइम फ्रेम फिक्स आहे का?
या या संदर्भात असं काही फिक्स नाहीये किंवा विधानसभेपर्यंतच आहे असं काही त्याबद्दल आम्हाला काहीच बोलता येत नाही.
अशी काही सूचना नाहीये. ओके, बर,
जी आर शासन निर्णय शासन निर्णय असा सांगतो की एकतीस ऑगस्ट पर्यंत आपण सर्व अर्ज जमा करायचे.
तर मग हा लाभ केव्हापासून मिळणार मिळणार?
एक जुलै पासून हा लाभ मिळणार आहे. जुलै आणि ऑगस्ट एक दोन महिने, या दोन महिन्याचे आपण एकत्रच लाभ देणार आहे.
सो एकतीस ऑगस्ट पर्यंत जरी अर्ज असले तरी जुलैचा सुद्धा लाभ मिळणार.
हा, जुलैचा जुलैचा पण लाभ मिळणार. तालुका स्तरापर्यंत स्क्रुटिनी समिती नेमले. तहसीलदार साहेब त्याचे सदस्य सचिव आहेत आणि अशासकीय सभासद त्याचे अध्यक्ष असतील, असे तीन अशासकीय सदस्य आहेत. तर त्याचीही अजून निवड झालेली नाहीये किंवा त्या संदर्भात कोणतीही कार्यवाही अद्यापही झालेली नाही.
पण ही स्क्रुटिनीची जी समिती असणार आहे ती समिती गठीत करण्याची मर्यादा काय?
या संदर्भात सर अद्याप कुठलाही शासन निर्णय
अद्याप कुठलाही शासन निर्णय नाही.
आणि
आलेलं स्वयं घोषणापत्र हे किती अवधीमध्ये स्क्रुटिनाइज व्हायला हवं?
नाही सर,
आलेलं जे स्वयं घोषणापत्र असेल एखाद्या भगिनीचं ते किती अवधीमध्ये स्क्रुटिनाइज व्हायला हवं? महिनाभराच्या अवधीत व्हायला हवं, तीन महिन्याच्या अवधीत व्हायला हवं, अशा काय डायरेक्टिव्ह?
दोन जी आर यापर्यंत आतापर्यंत आलेले आहेत, परंतु त्यामध्ये बी काही कमतरता आहेत, ज्या की स्वयंघोषणापत्रामध्ये इन्कम टॅक्स रिटर्न फाईल करणे करणार असेल तर त्याला देता येणार नाही, अडीच लाखापेक्षा जास्त असेल तर त्याला देता येणार नाही, फोर व्हीलर असेल तर त्यालाही हा लाभ देता येणार नाही. तर हे स्वयंघोषणापत्राच्या संदर्भात स्क्रुटिनी करण्यासंदर्भात तालुका स्तरावरून ती समिती गाव स्तरावर आणण्यासाठी प्रयत्न.
चालू आहेत प्रयत्न असं बोलण्यातून आलं. त्यामुळे तालुका गावस्तरीय समिती होण्याची शक्यता आहे, परंतु अद्याप अद्याप आम्हाला शासन निर्णय असा कुठलाही प्राप्त नाही किंवा त्या संदर्भात अधिकृत सूचना नाही. त्यामुळं स्क्रुटिनी ही आताच्या पर्यंत निर्णयानुसार तालुका स्तरावरच होणार आहे.
तालुका स्तरावर स्क्रुटिनी होणार, पण स्क्रुटिनी केव्हा होणार हे ठाऊक नाही. या स्क्रुटिनीमध्ये स्वयं घोषणापत्रामध्ये जर डिस्पॅरिटी आढळली तर काय ऍक्शन घेतली जाणार याच्याविषयी अजूनही स्पष्ट, मी फक्त क्लॅरिटी मागतो, याच्याविषयी स्पष्टता नाही. पण तुम्ही म्हणताय अडुसष्ट हजार महिला या अपेक्षित आहेत या योजना, ओके. तर यांना जे पंधराशे रुपयाचं जे हे असणार आहे, अनुदान असणार आहे, ते किती महिन्यांचं मिळणार आहे?
एकतीस ऑगस्ट पर्यंत आपल्याला
नाही, यामध्ये अनुदानासाठी महिला पात्र झाली तर तिला काही अश्युरन्स आहे का तिला किती वर्ष हे मिळणार आहे याविषयी?
तसं.
समजा जर एखादी भगिनी लाडकी बहीण या योजनेसाठी पात्र ठरली तर असा काही अश्युरन्स आहे का की किती कालावधीसाठी तिला ही तरतूद होणार आहे दर महिना पंधराशे रुपये? हे बघा, अर्थसंकल्पातली घोषणा आहे, त्यामुळे किमान एक आर्थिक वर्ष होणार आहे. ही ती पासष्ट वर्षाची होईपर्यंत ही घोषणा होणार आहे. काहीतरी क्लॅरिटी पाहिजे. तुम्ही नोंदणी करताय, तुम्ही म्हणताय तालुक्यातल्या अडुसष्ट हजार महिला यासाठी पात्र ठरू शकतात, तर याच्यामध्ये टाइम स्पॅन किती हा माझा एक प्रश्न आहे. दुसरा महत्वाचा प्रश्न हा आहे की याच्यामध्ये आता तुम्ही स्वयं घोषणापत्र म्हणता, तर या स्वयं घोषणापत्राचं तपासणी ही केव्हा होणार, त्याला स्टिप्युलेटेड टाइम काय, त्याची स्क्रुटिनी केव्हा होणार?